2 जानेवारी हा दिवस संपूर्ण महाराष्ट्रात पोलीस स्थापना दिन म्हणून साजरा केला जातो. त्यानिमित्ताने 2 ते 7 जानेवारी दरम्यान रायझिंग डे हा सप्ताह अनेक शाळा कॉलेजांमध्ये पोलिसांच्या वतीने आयोजित केला जातो. या सप्ताहात विद्यार्थ्यांना कायदेविषयक आणि स्वरक्षणविषयक माहिती देऊन जनजागृती करण्याचा मानस असतो.
प्रत्येक वर्षी आपण 2 जानेवारी ते 8 जानेवारी हा जो सप्ताह आहे तो महाराष्ट्र पोलीस वर्धापन सप्ताह म्हणून साजरा करत असतो. तर त्या सप्ताहामध्ये आपण बऱ्याच प्रमाणात उपक्रम घेतो, जेणेकरून पोलीस आणि पब्लिक यांच्यामध्ये जवळीक निर्माण होईल आणि जे सामान्य जनता आहे त्यांना पोलिसांचं कामकाज कसं चालतं किंवा आमच्या पोलिसिंगच्या दृष्टीने समाज कसा जास्तीत जास्त सेफ बनेल त्याच्यासाठी आम्ही जास्तीत जास्त जनतेपर्यंत पोहोचून अवेअरनेस किंवा जनजागृती करण्याचा प्रयत्न करत असतो. त्याचाच एक भाग म्हणून आपण या 8 दिवसात बऱ्याच शाळा, कॉलेजेस यांना भेटी दिलेल्या आहेत. तिथे आपण सायबर फ्रॉड्स असतील, आर्थिक गुन्हे असतील, सोशल मीडियावर होणारे काही गुन्हे आहेत किंवा सोशल मीडियाचा वापर कसा केला गेला पाहिजे. त्यासोबतच आपण आजकाल इंस्टाग्राम, फेसबुक याच्यावर यंगस्टर्स जे आहेत ते चुकीच्या पद्धतीने रील्स बनवतात, टाकतात, त्यांचे त्यांना लीगल कॉन्सिक्वेन्सेस माहिती नसतात, त्याच्याबद्दलचा अवेअरनेस. सोबतच जे शाळकरी मुलं आहेत त्यांना पोलीस स्टेशन कसं काम करतं, पोलीस स्टेशनमधले शस्त्र, आमच्या विविध शाखा याच्याबद्दल देखील आपण माहिती देतो, जेणेकरून पोलीस आणि पब्लिक यांच्यामध्ये एक चांगला समन्वय साधला जाईल. तसेच येणाऱ्या काळात आपल्याला सर्वांना माहिती आहे, 14 जानेवारी रोजी आपण मकर संक्रांती हा सण साजरा करणार आहे आणि नागपूर आणि कामठी परिसरात भरपूर मोठ्या प्रमाणात पतंग उडवले जातात आणि त्याच्यामध्ये काही प्रमाणात आपल्याला असं दिसून येतं की नायलनचा मांजा किंवा इंडस्ट्रियल थ्रेड याचा वापर केला जातो. परंतु मी सर्व नागरिकांना एक आवाहन करेल की नायलॉन मांजा किंवा इंडस्ट्रियल थ्रेड हे इलिगल आहे, बेकायदेशीर आहे. जर कुणाकडे हे मिळून आलं तर आपण त्याच्यावर गुन्हा दाखल करणार आणि त्यांना इतर जी कानुनी कारवाई आहे, कायदेशीर कारवाई, त्याला सामोरं जावं लागेल. तर त्यासोबतच नायलनचा जो मांजा आहे याच्यामुळे अनेक पक्ष्यांचे देखील जीव गेलेले आहेत आणि आपल्याकडे 2 वर्षापूर्वी जरीपटका येथे एका 14 वर्षाच्या बालकाचा मृत्यू देखील झाला होता, सायकलने जात असताना गळ्याला ते नायलनचा मांजा लागल्यामुळे. आणि अशा घटना होऊ नये म्हणून एक सर्वांची आपली नैतिक जबाबदारी आहे की याच्यापासून आपण दूर राहिलं पाहिजे. इनकेस जर कोणी वापरत असेल तर तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल की एखाद्या दुकानात विक्री होते तर त्याची देखील माहिती आपण तात्काळ पोलिसांना द्यायला पाहिजे, जेणेकरून आम्ही त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करू. सोबतच अजून सर्वांना एक माझं आवाहन असेल की येत्या 25 जानेवारी रोजी आपला नागपूर पोलीस एक मॅरेथॉनचं आयोजन करत आहेत. त्याच्यामध्ये विविध कॅटेगरीज आहेत, 3 किलोमीटर, 5 किलोमीटर, 10 किलोमीटर आणि 21 किलोमीटर. तर एक चांगला हेल्दी आरोग्यासाठी मी सर्व नागरिकांना एक आवाहन करेल की आपण सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने याच्यामध्ये पार्टिसिपेट करावं. आपले नवीन पोलीस स्टेशन आणि जुन्या पोलीस स्टेशनमध्ये याचे आपल्याला फॉर्म्स मिळतील, रजिस्ट्रेशन करून घ्या, जेणेकरून आपल्याला किट जी आहे ती आम्हाला अवेलेबल करून देता येईल.
येत्या मकर संक्रांतीला मोठ्या प्रमाणात पतंग उडवण्याची परंपरा आहे. पतंग उडवता वेळी नागरिक नायलॉन मांजेचा वापर करतात. नायलॉन मांजामुळे अनेक अपघात झाले असून अनेकांचे गळे चिरले आहे तर अनेकांना आपला जीव देखील गमवावा लागला आहे. सोबतच विद्यार्थी वर्गात अंमली पदार्थ चलन मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे. या मुख्य दोन विषयांवर नागरिकांना जनजागृती व्हावी या उद्देशाने जुना कामठी पोलीस स्टेशनचे अधिकारी आणि कर्मचारी यांनी खाकी वर्दीतच स्वतः कामठीतील विविध मुख्य चौकात पथनाट्य करून जनजागृती केली.
सहायता भी आप किस प्रकार से करोगे तो उन्हें ना आपको डांटना नहीं है. डांटने से कैसा है, उनके मन पर और कोई गलत प्रभाव पड़ सकता है, तो उसकी आपको मदद करना है. मदद इन the sense क्या कर सकते हो, तो जो भी इसके विशेषज्ञ है उसके बारे में उसको बताना है. और दूसरा पुनर्वास जो केंद्र जो रहते हैं, रिहेबिलिटेशन सेंटर जो होते हैं, उसमें उसको
हम चेतावनी देते हैं कि वो आप पतंग से खेले, लोगों के जान से नहीं. अगर आप नायलॉन और मांझे का इस्तेमाल करते हैं तो पर्यावरण संरक्षण अधिनियम कलम 5, 15 आणि भारतीय न्याय
नायलॉन मांझे का भी जो कोई इस्तेमाल करेगा उस पर पर्यावरण संरक्षण अधिनियम कलम 5, 15 इसके तहत कार्रवाई हो सकती है. उसी
यावेळेस जुना कामठी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रशांत जुमडे यांनी नागरिकांना विविध विषयावर माहिती देखील सादर केली.